क्या बोलते नागपुर की पब्लिक, सबको क्रांतिकारी जय भीम।
Centre centre centre.
क्या आज ज्यादा डायलॉग विलॉग नहीं देते, सीधा रैप चालू करो।
Let's go.
क्या बोल क्या बोलते दादा?
हो पहिला, हो हो. यो यो चेक.
यो तेज कटर भाऊ.
यो.
सर्वांना माझ्या मानाचे जय भीम. यो चेक.
जातीवादांना घाबरत नाही आमचे भीमाचे लेक, आमच्या वाकडात नको जाऊ इथं 56 लाख कापते कामात दलितांच्या मशिया बनला भीमाईच्या लेक. आणि आमच्या बापामुळे आम्ही बनलो अभिमानाने सेठ. यो जातीवाद्यांना घाबरत नाही आमचे भीमाचे लेक, आमच्या वाकडात नको जाऊ इथं 56 लाख कापते कामात दलितांच्या मशिया बनला भीमाईच्या लेक. आणि आमच्या बापामुळे आम्ही बनलो अभिमानाने सेठ. इथं कटर वाटली नाचल्याशिवाय कोणी नाही राहत. जय भीम बोला सर्व एक साथ, पुरा भारताचं फक्त एकच बाप. जय भीमचे पोर लई हाड, समोर कोणी पण असो नाही पाहत. जातीवादांनी इथं लय मारता, मी फक्त आमच्या भीमाला मानतो, बुद्धाला पण भेटे मनाला शांत. बुद्ध आमचा धर्म मारामची आता बापामुळे आम्ही हक्काचा खातो. ते नसते तर आपण नसतो. ज्या मंदिरात देश होता त्याच मंदिरात भीक मागायला बसलो असतो. खूप गती केली आठवणी स्वतःचे, म्हणून उपकरण विसरा रे बापाचे. घोडे लावले त्यांनी मधुवादांचे, जिसे कायदा का आले वो खानदानचे जयंती मनाते पुरे शानदान से. इसलिए हर कास्ट के लोग ते मान पान से. क्रिप फॉर लाईफ लिहिलं माझ्या रक्त, संविधान बदलतीन बोलते फक्त. इथे जाऊन फक्त समोर रक्त विजय मी 500 मारतो मी फक्त. आता मी किती अनुसरून मूर्ख. जातीवादांना घाबरत नाही आमचे भीमाचे लेक, आमच्या वाकडात नको जाऊ इथं 56 लाख कापते कामात दलितांच्या मशिया बनला आणि आमच्या बापामुळे आम्ही बनलो अभिमानाने सेठ.
भीमाईच्या लेक.
यो जातीवादांना घाबरत नाही आमचे भीमाचे लेक, आमच्या वाकडात नको जाऊ इथं 56 लाख कापते कामात दलितांच्या भीमाईच्या लेक.
मशिया बनला आणि आमच्या बापामुळे आम्ही बनलो
अभिमानाने सेठ. दोस्त एवढे जमाईते वाकडे भीमच्या निघायचे कोण नाही कृषी वाकडे. तेज कटर भीमाचं गाणं वाजतं, मग तर भाऊ ताणलं असतं. भीम गाणं म्हणायला नाही लागतं. अरे जय भीमच्या घरी आम्ही जन्मलो म्हणून आम्ही एवढा मागतो करणार तसं नाही. 35 डिग्री आमच्या बापतो. अरे जय भीम हक्कानी सांगतो, रमाईला मनाने मानतो. बापानं सांगलं कधी झुकायचं नाही, म्हणून कधी कुठं आम्ही झुकत नाही. शिका संघटित व्हा, संघर्ष करा, कधी रुकत नाही.
अरे शिका संघटित व्हा, कधी रुकत नाही.
संघर्ष करा, बापानं कळवलं. जातीवादांना घाबरत नाही आमचे भीमाचे लेक, आमच्या वाकडात नको जाऊ इथं 56 लाख कापते कामात दलितांच्या मशिया बनला भीमाईच्या लेक. आमच्या बापामुळे आम्ही बनलो अभिमानाने सेठ.
जातीवादांना
घाबरत नाही आमचे भीमाचे लेक, आमच्या वाकडात नको जाऊ इथं 56 लाख कापते कामात दलितांच्या मशिया बनला भीमाईच्या लेक.
आणि आमच्या बापामुळे आम्ही बनलो
अभिमानाने सेठ. Yo Yo, make some noise for little.